नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शायनिंग स्टुडंट चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शिक्षक दिन या विषयावर खूप सोपे व सुंदर भाषण. शिक्षक दिन. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड जळतो. ज्ञानाचा प्रकाश देण्या दिवा अखंड जळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळेच कळतो. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव सायली आहे. सर्वांना माझा नमस्कार. आज पाच सप्टेंबर हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून आनंदाने साजरा करीत आहोत. सर्वप्रथम माझ्या सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या या दिवशी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिन आहे. ते एक आदर्श शिक्षक, विद्वान आणि भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. त्यांचे शिक्षणावरील प्रेम व विद्वत्तेमुळे भारतात त्यांचा जन्मदिन शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. शिक्षक दिन हा आपल्या देशाचे भविष्य घडविणाऱ्या शिक्षकांचा सन्मान आहे. आपल्या जीवनात शिक्षकांचे स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे. शिक्षक आपल्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशात आणतात. ते आपल्यावर चांगले संस्कार करतात. ते आपल्या जीवनाला योग्य दिशा देतात. शिक्षक हेच आपल्या भावी पिढीचे शिल्पकार आहेत. शिक्षकच आपल्या समाजाच्या पाठीचा कणा आहेत. आपण नेहमी आपल्या शिक्षकांच्या आज्ञेचे पालन केले पाहिजे, तसेच नेहमी त्यांचा आदर व सन्मान केला पाहिजे. दिलं ज्ञानाचं भंडार, केलं भविष्यासाठी तयार. दिलं ज्ञानाचं भंडार, केलं भविष्यासाठी तयार. आभारी आहोत आम्ही तुमचे, तुम्ही घडवलं आम्हास आज. आभारी आहोत आम्ही तुमचे, तुम्ही घडवले आम्हास आज. धन्यवाद.